पंढरपुरात एकावर कोयत्यानं वार, एक गंभीर जखमी, गुन्हा दाखल. सध्या पंढरपूर शहरच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातच गुन्हेगारी पसरलेली आहे. दारू, वाळू आणि इतर दोन नंबर धंद्यातून अनेक वेळा गावगुंडांनी हैदोस माजवला. पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला दिसत नाही, त्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. असाच एक प्रकार पंढरपूरच्या इसबावी परिसरामध्ये एका तरुण युवकावर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक घटना इसबावीतील शिंदे चौक परिसरात काल दुपारी तीनच्या सुमारास घडली आहे. पंढरपुरातील इसबावी परिसर हा गुंडगिरी, वाळू माफियांचा हॉटस्पॉट बनलाय. त्यामुळे इसबावी म्हटलं की इथं कधी कोणता गुन्हा काय घडल हे सांगता येत नाही. तसाच काहीसा प्रकार आज इसबावी येथून उघडकीस आलाय. इसबावीतील राम भारत शिंदे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार दूध पंढरीजवळ इसबावी पंढरपूर, याला याच्याच भावानं बाळू भारत शिंदे यानं भावावरती कोयत्यानं व धारदार शस्त्रानं वार करत जीव मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना काल दुपारी तीन वाजताच्या सुमारास इसबावी येथील शिंदे चौकात घडली आहे. याचा कारण असं की घरातील देवाची मूर्ती घराच्या बाहेर फेकून नदीला का सोडली हा राग मनात रामा शिंदे याला विचारत अंगावर कोयत्यानं वार केले आणि तू आणि वडील माझ्या घरात राहायचं नाही, मी वडिलांचा सांभाळ करत नाही, मला वडिलांच्या नावे असलेले घर विकून पैसे द्या, नाहीतर मी तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी देत शिवीगाळ करत धारदार शस्त्रानं रामा शिंदे यांच्यावरती वार करण्यात आले आहेत. तरी पोलीस दखल घेत नसल्याचं आरोपीकडून सांगण्यात येत आहे. पोलिसांनी आरोपीवरती कडक कारवाई करावी अशी मागणी फिर्यादी यांच्याकडून होतीये.
राम भारत शिंदे, मी राहणार दूध पंढरी समोर. अशी बोंदीगिरी करतात म्हणून असं झालं. वडिलानं न- नदीला नेऊन टाकलं. माझ्या माझ्यावर संशय घेऊन मला कोयत्यानं हानमार केली. मलपे चौकाकडं, शिंदे चौकाकडं जाताना मला हानमार केली त्यांनी कोयत्यानं.
कुणी मारहाण केली?
बार बाळा भारत शिंदे.
कधी केली?
काल दुपारी तीन वाजता.
कुणाच्या घरातलं देव?
भारत मिस्त्रीच्या घरात.
म्हणजे तुमच्या स्वतःच्या
हा, स्वतःच्या घरातलं.
भोंदीगिरी करत
बोंदीगारी करत होता, त्यामुळं आमच्या वडिलाला नाही पटलं. आमच्या वडिलांना नदीला नेऊन टाकलं.
त्यामुळं
त्यामुळं मला कोयत्यानं हानमार केली. पाय भाव आहेत.
कोण आहेत हानमार केले?